कर्नाटकातील सर्वात मोठ्या धरणापैकी एक असलेल्या व वीज निर्मितीसाठी वरदान ठरलेल सुपा धरणातून आज 10,000 क्यूसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गेल्या 4 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे सुपा धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली असून धरणातील पाणीसाठा मंगळवारी 560 मीटरवर पोहोचला आहे. धरण 100% पूर्ण भरण्याच्या मार्गावर असून जोखीम न घेता आज पाण्याचा विसर्ग केला असून धरणाच्या सकल भागातील गावे आणि शहरांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत.